नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओपासून आपल्याला एका अत्यंत महत्त्वाच्या टॉपिकला सुरुवात करायची आहे, ती म्हणजे पैसा, मनी आणि मनी सप्लाय. आता या कन्सेप्ट अत्यंत बेसिक आहेत आणि या कन्सेप्ट तुम्हाला समजल्या की तुम्हाला मनी नंतर मनी सप्लाय, चलनवाढ म्हणजेच भाववाढ, त्याच्यानंतर वेगवेगळे आर बी आय तर्फे वापरले जाणारे वेगवेगळी कंट्रोल आणि कोऑर्डिनेशनची साधनं वगैरे वगैरे, हे सगळं, इव्हन बँकिंग, एव्हरीथिंग. सो या कन्सेप्ट जरी तुम्हाला असं वाटत असलं की आम्हाला माहीत आहेत, तरी सुद्धा अत्यंत काळजीपूर्वक बघा, ऐका आणि नोट करून ठेवा, राईट? ओके. पहिली गोष्ट ते म्हणजे मुद्रा किंवा पैसा. मराठीमध्ये याला काय म्हणतात? मुद्रा किंवा पैसा, म्हणजे इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो मनी. ओके. आता मुद्रा किंवा पैसा किंवा मनी ही एक वेगळी कन्सेप्ट असते आणि चलन म्हणजे करन्सी ही एक वेगळी कन्सेप्ट असते. म्हणजे असं बघा की समजा मी एक कागद घेतला, का साधा कागद घेतला आणि त्याच्यावर तुम्हाला लिहून दिलं की माझ्याकडून तुम्हाला हजार रुपये येणे आहे आणि खाली माझी सही करून दिली, डेट टाकून दिली आणि तुम्हाला तो कागद दिला. तर ही झाली एक प्रकारची करन्सी किंवा पैसा. हे जेव्हा असाच कागदाचा तुकडा जेव्हा आरबीआय साईन करून देते, आरबीआयचे गव्हर्नर साईन करून देतात, तेव्हा तो ऑफिशियली पैसा बनतो की जो अख्ख्या भारतामध्ये कुठेही वापरला जाऊ शकतो, राईट? सो ती असते करन्सी. करन्सी की जी एका जणाकडनं दुसऱ्या जणाकडे देता येते आणि तिला सगळीकडे मान्यता असते. म्हणजे ती जी आर शेवटी जी हजारची नोट, पाचशेची नोट किंवा दोन हजारची नोट, दोनशेची नोट, हे काय असतं बेसिकली आरबीआय किंवा भारत सरकार यांनी लिहून दिलेलं आहे की ही असा कागद जर तुम्ही आणून दिला तर तुम्हाला दोनशे रुपया एवढं सोनं मिळेल किंवा दोनशे रुपया एवढं मूल्याची काहीतरी महत्वाची वस्तू मिळेल, हे त्यांनी केलेलं प्रॉमिस असतं. ओके, सो ती असते करन्सी. पण पैसा किंवा मनी किंवा मुद्रा ही त्याच्यापेक्षा व्यापक सं हे आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की जो आरबीआय गव्हर्नर जाऊ द्या की मीच तुम्हाला लिहून दिलं ना, आपल्या दोघांमध्ये जर विश्वास असेल तर तो सुद्धा एक प्रकारे पैसा झाला. जरी ती नोट नसली तरी तो पैसा झाला. कारण काय की तुमचा आणि माझा एकमेकांवर विश्वास आहे. तर ज्यावेळी तुम्ही ती कागद मला दाखवाल की दादा या दिवशी तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं इतके रुपये द्याल, आता द्या, तर मी देईल, याची जर तुम्हाला मला गॅरंटी असेल तर तो सुद्धा एक प्रकारचा पैसाच असतो, जरी तो करन्सी म्हणजे चलन नसलं तरी, राईट? हे आपण पुढे बघणारच आहोत, पण हे दोन याच्यामध्ये हे फरक लक्षात ठेवा. आता मुद्रेचा शोध लागण्यापूर्वी म्हणजे पैशाचा शोध लागण्यापूर्वी विनिमय पद्धती, यालाच इंग्लिशमध्ये म्हणतात बार्टर सिस्टीम, विनिमय पद्धती अस्तित्वात होती, राईट. त्याच्यामध्ये वस्तू किंवा सेवांच्या बदल्यात वस्तू किंवा सेवा यांचं आदान प्रदान व्हायचं. म्हणजे एक जण दुसऱ्याला वस्तू देणार किंवा सेवा देणार. म्हणजे समजा मी शेतकरी असेल तर मी काय करेल, समजा गावात बघा पूर्वी बारा बारा बलुतेदार असायचे, त्याच्यामध्ये धान्य, फळ, भाजीपाला याच्या बदल्यात इतर वस्तू आणि सेवा मिळायच्या. उदाहरणार्थ मला अजून आठवतं की ज्यावेळी मी लहान होतो तर आमच्या गावामध्ये, खेडेगावामध्ये आम्ही शेतकरी, तर जे न्हावी यायचे कटिंग दाढी करायला, त्यांना आमचे वडील वगैरे आजोबा हे पैसे नाही द्यायचे, ते यायचे दाढी कटिंग करून द्यायचे आणि वर्षभरात आपला हंगाम आला की त्यांना दोन तीन पोती ते भरून दिलं जायचं, त्याच्या बदल्यात ते सेवा द्यायचे. म्हणजे आम्ही काय देणार त्यांना, धान्य किंवा फळं भाजीपाला असेल तर फळे भाजीपाला देणार, आणि त्याच्या बदल्यात ते आम्हाला काय देणार तर सेवा देणार. कसली सेवा, दाढी करणं, कटिंग करणं वगैरे वगैरे, राईट. सो हे सांगितलं मी तुम्हाला, वर्षभर एक किंवा पोतीच्या धान्याच्या बदल्यात ते द्यायचे वगैरे वगैरे. याला म्हणतात वस्तू विनिमय पद्धत. याच्यामध्ये वस्तूंचं पण विनिमय म्हणजे एक्सचेंज, एक्सचेंज म्हणजे एका हातातनं दुसऱ्या हातात जाणं. सो अशा पद्धतीने ही जी विनिमय पद्धती होती याला बार्टर सिस्टीम म्हटलं जायचं, की ज्याच्यामध्ये वस्तू सेवा, एक जण वस्तू किंवा सेवा द्यायचा दुसऱ्याला, त्याच्या बदल्यात दुसरा पण कुठली तरी वस्तू किंवा सेवा द्यायचा. ठीक आहे, ओके. आता ही जी विनिमय पद्धत आहे याच्या या विनिमय पद्धतीमधल्या अडचणी कोणत्या होत्या? पहिली अडचण असते ती म्हणजे दुहेरी संयोगाची अडचण. दुहेरी संयोग, दुहेरी म्हणजे दोन जणांमधला, संयोग म्हणजे दोघांना मान्य असणारी गोष्ट घडून येणे. ही दुहेरी संयोगाची अडचण काय होती तर अशी होती, समजा मी शेतकरी आहे आणि माझ्याकडे द्यायला धान्य आहे आणि मला चप्पल शिवून पाहिजे, पण जो चप्पल शिवणारा आहे त्याला सध्या धान्याची गरज नाही. मग मी म्हणेल की बाबा हे माझ्याकडे धान्य आहे, तू धान्य घे आणि मला चप्पल शिवून घे, शिवून दे. पण समजा त्याला धान्याची गरज नाहीये, त्याला दुसऱ्याच कुठल्या तरी गोष्टीची गरज आहे, तो म्हणेल की मला धान्य नकोय, मला दुसरं काहीतरी पाहिजे. मग काय करणार, माझ्याकडे तर द्यायला धान्यच आहे फक्त, म्हणजे माझ्याकडे जे आहे ते त्याला नको आहे आणि त्याच्याकडे आहे ते मला हवं आहे, पण या दोघांचा संयोग घडून येत नाहीये. हा दुहेरी संयोग केव्हा झाला असता, जेव्हा मला त्याच्या चपलेची तर गरज आहे आणि त्याला माझ्या खान धान्याची गरज राहिली असती तर दुहेरी संयोग झाला असता. पण प्रत्येक वेळी असा दुहेरी संयोग होईलच असं नाही. सो विनिमय पद्धतीमध्ये ही पहिली अडचण असते ती म्हणजे दुहेरी संयोगाची अडचण. दुसरी अडचण म्हणजे मूल्यमापनाची समस्या. मूल्यमापन, मूल्य म्हणजे काय, व्हॅल्यू, म्हणजे एखादी गोष्ट किती लायकीची आहे याला आपण मूल्य म्हणतो, आणि त्याचं मापन म्हणजे मूल्यमापन, म्हणजे मूल्याची मोजणी करणं, राईट, ओके.
समजा एक किलो धान्य म्हणजे नेमक्या किती चपला हे कसं ठरवायचं? बरं, चपला पण वेगवेगळ्या असतात. रबराची चप्पल असते, चामड्याची चप्पल असते, भारीतली चप्पल असते, हलक्यातली चप्पल असते. मग ठरवायचं कसं की बाबा एक पायली धान्य म्हणजे कोणती चप्पल, चार किलो धान्य म्हणजे कोणती चप्पल, हे ठरवणार कसं? सो मूल्याचं मापन कसं करायचं की या चपलेमध्ये एखादी चप्पल आहे, ही चप्पल म्हणजे हिचं मूल्य किती हे कसं ठरवायचं? धान्यात ठरवायचं का? किंवा मग आता समजा एखादा दाढी कटिंग करणारी व्यक्ती आहे, तिला चप्पल पाहिजे, तर किती कटिंगा आणि किती दाढी करणं म्हणजे एक चपलेचा जोड हे कसं ठरवायचं? मी शेतकरी असेल तर मला ते धान्याच्या स्वरूपात ठरवावं लागेल किती पाहिले धान्य म्हणजे एक जोडचं चप्पल. एखादा टेलर असेल तर त्यासाठी काय ठरवावं लागेल, टेलरला चप्पल पाहिजे असेल तर किती शर्ट शिवून दिले म्हणजे एक चप्पल. म्हणजे नुसती चप्पल म्हणजे किती, चप्पलेचं मूल्य काय हे ठरवण्यासाठी टेलरसाठी किती कपडे म्हणजे एक चप्पलेचा जोड, शेतकऱ्यासाठी किती धान्य म्हणजे एक चपलेचा जोड, दाढी कटिंग करणाऱ्यासाठी किती दाढी कटिंगा कटिंगा म्हणजे एक चपलेचा जोड, असं वेगवेगळं ठरवावं लागलं असतं. आणि त्याच्यात सुद्धा युनिफॉर्मिटी म्हणजे एक समानता राहिली नसती, राहत नव्हती. याला म्हणतात मूल्यमापनाची समस्या. Okay, right. विभाज्यतेची अडचण. विभाज्य म्हणजे काय? डिव्हिजन करणे, डिव्हाइड करणे. ओके, समजा माझ्याकडे एक बकरी आहे आणि तिच्या बदल्यात मला कपडे शिवून हवेत, पण टेलरच्या एका ड्रेसचं ढोबळ मूल्य हे बकरीच्या मूल्यापेक्षा खूप कमी आहे, तर मग आता मी ती बकरी टेलरला द्यायची कशी? अर्धी कापून द्यायची का? राईट. समजा एक बकरी म्हणजे साधारणतः दहा चपलांचा जोड असं ठरलं, मला तर एकच चपलेचा जोड पाहिजे. आता बकरी मला जिवंत द्यायची, बकरी काही मला कापून द्यायची नाही की बाबा ही बकरी घे, तू तिला पालन पोषण कर, तिचं काही दूध मिळेल, खत मिळेल ते तू वापर, अशी मला अख्खी बकरी द्यायची. पण एक बकरी म्हणजे दहा चपलाच्या जोड्या एवढी, असा अंदाज म्हणतोय मी, दहाच्या ऐवजी शंभर म्हणू आपण, शंभर चपलांचा जोड मला एकच पाहिजे, मग आता बकरीचे शंभर तुकडे करायचे का? आलं लक्षात? सो विभाज्यता म्हणजे एखाद्या गोष्टीचं छोट्या छोट्या भागांमध्ये विभाजन करणं ही आहे विभाज्यतेची अडचण. मूल्य संग्रहाचा प्रश्न. मूल्य म्हणजे काय? व्हॅल्यू आपण बघितलं, त्याचा संग्रह कसा करायचा. समजा माझ्याकडे भाजीपाला हे एकमेव उत्पादन आहे आणि त्याच्या बदल्यात मला वर्षभर वेगवेगळ्या गोष्टी द्यायच्या आहेत, मग वर्षभर आता भाजीपाला कसा साठवून ठेवायचा?
आलं लक्षात? समजा मी माळी आहे आणि माझा भाजीपाला, आता काही माळी लोकच भाजीपाला पिकवतात असं नाही, सगळीच लोक वेगवेगळा व्यवसाय करतात, पण आपण एक सहज म्हणून समजू. समजा मी माळी आहे आणि मी भाजीपाला पिकवतो. आता भाजीपाला तुम्हाला माहित आहे की दोन चार पाच दिवसच राहतो फक्त, जवळजवळ सगळा भाजीपाला. आणि समजा माझा एकमेव सोर्स आहे माझ्याकडे भाजीपाला व्यतिरिक्त माझ्याकडे उत्पन्नाचा दुसरा सोर्सच नाहीये, नुसता भाजीपाला आहे. आता मला तर वर्षभर वेगवेगळ्या गोष्टींची गरज पडेल ना. मला वर्षभर दाढी कटिंगची गरज पडेल, मला वर्षभर धान्याची गरज पडेल, मला वर्षभर कपडे लागतील, बरोबर? सो मला वर्षभर या गोष्टी खरेदी करायच्या आहेत. तर प्रत्येक वेळी मला जर माझ्याकडे देण्यासाठी फक्त भाजीपाला असेल आणि पैशाचा शोध लागलेला नसेल तर मी भाजीपाला कसा साठवून ठेवायचा वर्षभर? बरं, ज्याला द्यायचा, समजा आपण असं समजू की बाबा एक दाढी कटिंग करणारा आहे की बाबा तू एक काम कर, तू वर्षभरच्या दाढी कटिंगा म्हणजे समजा एक शंभर किलो भाजीपाला असं समज, तर मी आता तुला शंभर किलो भाजीपाला देऊन टाकतो, तू वर्षभर माझी दाढी कटिंग कर. तो पण घेणार नाही, कारण तो शंभर किलो भाजीपाला घेऊन त्याने कुठे ठेवायचा आणि तो टिकेल कस काय? सो मूल्य संग्रहाचा प्रश्न की माझ्याकडे समजा एका हंगामामध्ये भाजीपाला झाला तर या भाजीपाल्याचं मूल्य आहे समजा दहा चपलांचा जोड, दहा शर्ट पॅन्ट, दहा पोती धान्य, हे त्याच्यातलं मूल्य आहे भाजीपाल्यातलं. म्हणजे तो भाजीपाला इतक्या गोष्टी विकत घेऊ शकतो. पण ते जे मूल्य आहे ते मूल्य मी साठवून कसं ठेवायचं, हा मूल्य संग्रहाचा प्रश्न. ओके, मूल्याच्या स्थानांतरणाचा प्रश्न. <clears throat> हे उदाहरण घेऊ आपण. समजा जळगावला माझं एक घर आहे, पण आता मला जळगावला राहायचं नाहीये, माझं मला काहीतरी समजा पुण्याला नोकरी लागली किंवा मी पुण्याला कुठला तरी बिझनेस व्यवसाय सुरू केला, मला पुण्याला शिफ्ट व्हायचं आहे आणि जळगावचं पण घर राहू द्यायचं आणि पुण्याला पण नवीन घर घ्यायचं, हे समजा मला शक्य नसेल तर मला काय करावं लागेल? आणि पैशाचा शोध लागलेला नाही असं लक्षात घ्या तुम्ही. हे सगळं जे मी सांगतोय हे कशाच्या अगेन्स्ट बघायचं आहे की पैशाचा शोध लागलेला नाही. ओके, ठीक आहे. मग मी आता मला जळगावचं घर, मला आता पुण्याला घर पाहिजे, तर मला जळगावचं घर उचलून पुण्याला नेता येईल का? म्हणजे जे मूल्य आहे माझ्या घराचं मूल्य आहे, समजा माझं घर वीस लाख इतक्या मूल्याचं आहे. ओके, अजून पैशाचा शोध लागला नाही, आम्ही हे एक्झाम्पल म्हणून सांगतोय. वीस लाख मूल्याचं आहे, हे मूल्य मला कुठे स्थानांतर करायचं आहे? पुण्याला. हे घर कसं कसं उचलून न्यायचं, म्हणजे माझं जे घर आहे त्याचं मूल्य स्थानांतर म्हणजे ट्रान्सफर कसं करायचं, हा मूळ प्रश्न. पण पैशाचा शोध लागला तर काय होतो, मी इथलं घर विकतो, मला पैशाच्या स्वरूपात वीस लाख रुपये मिळणार, मी पुण्याला जाणार, ते वीस लाख दुसऱ्या कुठल्या तरी घरवाल्याला किंवा बिल्डरला देणार आणि तिथे घर देणार. इतकं सोपं होऊन जातं पैशाचा शोध लागला तर. पण पैशाचा शोध लागलेला नसेल तर मूल्याचं स्थानांतरण सुद्धा अवघड होतं.
ओके, पत पद्धतीचा अभाव. पत म्हणजे क्रेडिट. आपण म्हणतो ना की यार मार्केटमध्ये त्या माणसाचं क्रेडिटच नाही, म्हणजे काय असतं की त्या माणसाच्या शब्दावर लोकांचा विश्वास नाही, याला काय आपण म्हणतो की त्या माणसाचं क्रेडिट नाही. आणि समजा एखाद्या माणसाचं क्रेडिट असेल, आपण म्हणतो यार ह्या माणसाच्या शब्दाला क्रेडिट आहे बरं का, किंवा या माणसाचं समाजामध्ये फार क्रेडिट आहे बरं का, म्हणजे काय त्या माणसाच्या शब्दावर विश्वास आहे लोकांचा. मग सो पत म्हणजे क्रेडिट म्हणजे काय, प्रत्यक्ष आपल्याकडे पैसा नसताना देखील बँक किंवा एखादी व्यक्ती आपल्याला एखादी वस्तू किंवा सेवा देऊन टाकते आणि भविष्यात आपण त्याचे पैसे देतो, याला क्रेडिट म्हणतात. आपल्याला जे कर्ज मिळतं ते एक प्रकारचं क्रेडिट असतं. समजा बँकेने आपल्याला कर्ज दिलं तर बँक काय करत असते, साधारणतः बघते, अच्छा याच्याकडे घर आहे, याच्याकडे नोकरी आहे, म्हणजे हा आपलं कर्ज फेडू शकतो. तर बँक तुम्हाला डायरेक्ट समजा वीस लाखाचा फ्लॅट घ्यायचा असेल तर वीस लाख रुपये कर्ज देऊन टाकतं. किंवा तुम्हाला काही शेतीसाठी काही इन्व्हेस्टमेंट, शेततळं करायचं असेल तर सोसायटी वगैरे तुम्हाला पैसे देऊन टाकते. कशामुळे देते की त्या सोसायटीला किंवा त्या बँकेला भरवसा असतो की तुम्ही हे पैसे परत कराल. ओके, याला म्हणतात क्रेडिट. म्हणजे याच्यात बघा की ज्यावेळी बँकेने मला कर्ज दिलं किंवा सोसायटीने मला कर्ज दिलं तर ऍक्च्युली मा-, माझ्याकडे त्यावेळी तो पैसा नाही, तरी भरवशावर तो पैसा तयार झाला, याला पत म्हणतात. Okay, right. So या पत असं मग याच्यात होऊ शकतं का बार्टर सिस्टीम मध्ये? समजा मा-, मी शेतकरी आहे तर माझ्या मी तुला भविष्यामध्ये धान्य दिल याच्यावर समोरच्याने भरोसा कसा काय ठेवायचा, आलं लक्षात? सो पत पद्धतीचा अभाव हे सुद्धा बार्टर सिस्टीमचा एक प्रॉब्लेम आहे. ओके, पतनिर्मितीची प्रक्रिया कशी असते हे एक थोडंसं बघू आपण, फार सिंपल असतं. असं समजा की माझ्याकडे एक हजार दोन म्हणजे माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत एक्स्ट्रा, मला सध्या त्याची गरज नाही आणि मला कुठे समजा मी कुठेतरी दुसऱ्या राज्यामध्ये चाललेलो आहे, मी ते दहा हजार रुपये तुमच्याकडे ठेवले, बाबा हे दहा हजार रुपये माझे सांभाळून ठेव, मी एका वर्षानंतर परत येणार आहे, त्यावेळी मला परत कर. ओके, हे दहा हजार तुमच्याकडे मी ठेवले आणि मी चालला गेलो. आता तुम्ही तुमच्याकडे दहा हजार रुपये आहेत त्याचे, हा म्हणजे माझे माझे दहा हजार रुपये तुमच्याकडे आहेत आणि तुम्हाला माहित आहे की मी एक वर्षानंतरच हे दहा हजार रुपये घ्यायला येणार आहे, ठीक आहे, ओके. मग समजा तुमच्या आता तुमच्याकडे दहा हजार रुपये आहेत आणि एक वर्षभर मी ते दहा हजार रुपये मागणार नाही याची तुम्हाला गॅरंटी आहे, मग समजा तुमचा एक मित्र आहे, त्याला चहाची टपरी टाकायची आणि त्यासाठी त्याला ती ठेलागाडी वगैरे खरेदी करण्यासाठी त्याला एक आठ हजार रुपये पाहिजेत. तो तुमच्याकडे आला, तुम्हाला म्हटलं की यार मला दहा हजार रुपये देतो का जरा, मला चहाची टपरी टाकायची आहे. मग तुम्ही म्हणणार की बाबा तू साधारणतः कधी परत करशील मला दहा हजार रुपये? मग समजा तो म्हणतो की मी एक पाच महिन्यात परत करून देईल. मग तुम्ही काय विचार कराल की यार हे दहा हजार रुपये आहेत संदीप साळुंकेचे माझ्याकडे, वर्षभरानंतरच संदीप साळुंके मागायला येणार आहे, हा मला पाच महिन्यात परत करून देणार आहे, तर याला मी दहा हजार रुपये देऊन टाकतो आणि त्याला सांगेल की बाबा हे दहा हजार रुपये घे, पण पाच महिन्यांनी मला त्या एक्स्ट्रा हजार रुपये दे, दहा हजारच्या जागेवर अकरा हजार परत कर. तो म्हणेल ठीक आहे, तुम्ही त्याला दहा हजार रुपये देऊन टाकाल, ओके, पाच महिन्यांनी परत करण्याच्या बोलीवर. झालं. आता त्याने त्याच्याकडे दहा हजार रुपये आले. आता बघा दहा हजार रुपये एक एकच होते जे माझ्याकडे होते, दहा हजार रुपये वाढलेले नाहीत, माझे दहा हजार रुपये आहेत, ठीक आहे. आता हेच दहा हजार रुपये तुमच्याकडे गेले तर तुमच्याकडे पण दहा हजार रुपये तयार झाले. माझ्याकडे तर दहा हजार रुपये आहेतच, कारण हे माझेच आहेत, त्यामुळे माझ्याकडे मी सांगू शकतो माझ्याकडे दहा हजार रुपये आहेत. आता तुम्ही पण सांगू शकतात की तुमच्याकडे दहा हजार रुपये, किमान वर्षभर सांगू शकतात तुम्ही. हेच तुम्ही तुमच्या मित्राला दिले दहा हजार रुपये, आता तुमच्या मित्राकडे पण दहा हजार रुपये झाले. आता तुमच्या मित्राने ठेला गाडीवाला आणि बाकीचे त्यांना दहा हजार रुपये दिले आणि ती ठेलागाडी विकत घेतली, तर आता ठेलागाडीवाल्याकडे पण दहा हजार रुपये झाले. या ठेलागाडीवाल्याला म्हणजे ठेलागाडी विकणाऱ्याला जर काही टीव्ही फ्रीज घ्यायचा असेल तर तो त्याच्याकडे आता दहा हजार रुपये आले, त्याने त्या टीव्ही फ्रीजवाल्या दुकानदाराला हे दहा हजार रुपये दिले आणि टीव्ही फ्रीज घेतला, दुकानदाराकडे दहा हजार रुपये आले. या दुकानदाराने, हा टीव्हीचा डीलर आहे, तर टीव्हीच्या कंपनीला त्याचं पेमेंट करून टाकलं, तर ही टीव्ही कंपनी जी आहे हिच्याकडे दहा हजार रुपये आले. तर विचार करा, फक्त एकदा दहा हजार रुपये मला लगेच गरज नव्हती म्हणून मी कोणाकडे तरी ठेवले आणि वर्षभर घेणार नाही असं गॅरंटी झाली, तर या हे दहा हजार रुपये आता मार्केटमध्ये किती झाले? दहा अधिक दहा वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ हजार रुपये होऊन गेले. आहेत ते मूळ दहा हजारच. तर मूळ दहा हजारावर इतके साठ हजार रुपये तयार होणे याला म्हणतात पतनिर्मिती, क्रेडिट क्रिएशन. आलं लक्षात तुम्हाला? हे कधी शक्य होतं? हे जर पैसा असेल, पैशाचा शोध लागला तरच शक्य होतं. इथे जर मी धान्य राहिलं असतं की बाबा मी एक वर्षभर बाहेर चाललोय, माझ्याकडे दहा पोती धान्य आहे, हे तू सांभाळून ठेव, हे दहा पोती धान्य असं फिरलं असतं का मित्रांनो?
आणि जर फिरलं जरी असतं तर ते दहाच्या दहा पोती इथून इथे गेले असते, नंतर इथून इथे गेले असते, इथून इथे गेले असते, दहाच पोते राहिले असते ते. आलं लक्षात? इथे मात्र पैसा व्हर्च्युअली वाढतो, याला म्हणतात पतनिर्मिती. सो ही असते पतनिर्मितीची प्रक्रिया. ओके, सो ही पतनिर्मितीची प्रक्रिया जर पैशाचा शोध लागलेला नसता, जर पैसा नसला तर पतनिर्मितीची प्रक्रिया होत नाही. ओके, सो या वेगवेगळ्या अडचणी होत्या सगळ्या. सो वरील अडचणी सोडवण्यासाठी अनेक वेगवेगळ्या वस्तूंऐवजी एकाच वस्तूचा वापर विनिमयाचे साधन म्हणून करण्यात यावा असा विचार दृढ झाला. बघा, विचार करा की पैशाचा शोध हा खरंच जबरदस्त शोध आहे. म्हणजे कधी काळी बघा दगड गोटे यांना पैशाचं स्वरूप होतं. ओके, म्हणजे कसं दगड गोट सोनं किमती खडे याच्यापासून विकसित होत आताच्या चलनापर्यंत प्रवास आलेला आहे. म्हणजे कसं की बघा, समजा मी शेतकरी आहे, ओके, एक पोती धान्य म्हणजे एक खडा असं समजू, हा खडा आहे असं समजा, असे विशिष्ट खडे घेतले की बा आपल्या बाजारामध्ये समजा त्या गारगोट्या मिळतात ना पांढऱ्या रंगाच्या नदीच्या याच्यामध्ये, समजा गारगोट्या ठरवलं की बाबा गारगोट्या गारगोट्यांनी आता आपण व्यवहार करायचे, मग एक गारगोटी म्हणजे एक पोती धान्य असं ठरलं. ओके, मग समजा मी एक शेतकरी आहे, ठीक आहे, आणि इकडे हा टेलर आहे, मला टेलरकडनं एक शर्ट पॅन्टचा जोड शिवून हवाय. <coughs> ओके, मात्र टेलरला धान्य नकोय. आता दोघांमध्ये ठरलं की बाबा एक गारगोटीचा खडा म्हणजे एक पोती धान्य असं समजायचं या दोघांमध्ये पण, आणि सगळ्या गाववाल्यांनी सांगितलं की हो चालेल आपण असंच ठरवू. सगळ्या गाववाल्यांनी याला अप्रुव्हल दिलं, सगळ्या गाववाल्यांनी मान्य केलं की आता सगळ्यांनी आपण समजायचं की एक गारगोटीचा खडा म्हणजे, आता हा काळा आहे बरं का, ते गारगोटी पांढरी असते, एक गारगोटीचा खडा म्हणजे एक पोती धान्य असं सगळ्यांनी ऍक्सेप्ट करायचं. झालं? ओके, मग आता याच्याकडे समजा दहा पोती धान्य असेल तर सुरुवात इथनं केली की याने दहा गारगोटीचे खडे घेतले, ठीक आहे. मग आता समजा असं ठरलं की बाबा अं, याला समजा एक, आता आपण सिम्प्लिसिटीसाठी असं समजू की एक पोती धान्य म्हणजे एक शर्ट पॅन्टचा जोड असं ठरलंय. मग याला पण याला आता धान्य नकोय, मग हा काय म्हणेल, तुम्ही एक गारगोटी मला देऊन टाका.
आता एक गारगोटी देऊन टाका, धान्य नका देऊ, एक गारगोटी देऊन टाका. ठीक आहे. त्याच्या बदल्यात याने याला कपड्यांचा जोड शिवून देऊन टाकला, याला कपडे मिळून गेले, याला ही एक गारगोटी मिळाली. आता हा गारगोटी आपल्या घरात ठेवून देईल, कारण त्याला माहित आहे की आता सगळ्यांनी मान्य केलंय गाववाल्यांनी की एक गारगोटी म्हणजे एक पोती धान्य. म्हणजे जर माझ्या खिशामध्ये एक गारगोटीचा खडा असेल तर मला जेव्हा पाहिजे तेव्हा मी एक पोती धान्य कोणाकडूनही घेऊ शकतो, याच्याकडूनच घ्यायला पाहिजे अशी गरज नाही. ठीक आहे. समजा चार महिन्यांनी, आता मी टेलर आहे असं समजा, चार महिन्यांनी मला आता धान्याची गरज आहे, तर मी काय काढणार, हा गारगोटीचा खडा काढणार. आणि मी याच्याकडेच जाईल असं काही नाही, बाकीचा कोणत्याही शेतकऱ्याकडे जाईल, कारण सगळ्या शेतकऱ्यांनी मान्य केलंय की एक गारगोटी म्हणजे एक पोती धान्य. मी याला म्हणेल बाबा ही एक गारगोटीचं गारगोटी घे आणि मला एक पोती धान्य दे. हा एक पोती धान्य देऊन टाकेल याला, आणि याच्याकडे आता हा एक गारगोटीचा खडा आला. ठीक आहे. आता याच्याकडे एक गारगोटीचा खडा आला म्हणजे काय आलं, एक पोती धान्य एवढं मूल्य आलं. आता समजा एखादा हा चपला शिवणार आहे आणि एक, एक चपलेचा जोड म्हणजे एक धान्याचं पोता असं आपण समजू. आता याला चपला पाहिजेत पण याला धान्य नकोय लगेचच्या लगेच, तरी हा काय म्हणेल, यार सगळ्यांचं ठरलंय ना एक गारगोटीचा म्हणजे एक पोती, ठीक आहे हे गारगोटीचं तू घे, मला चपलेचा जोड दे, झालं. आता ही गारगोटी याच्याकडे आली. आता या गारगोटी समजा याला आता धान्याची गरज नव्हती, दहा महिन्यांनी धान्याची गरज, दहा महिन्यांनी हा ही गारगोटी कुठल्याही शेतकऱ्याला दिल आणि एक पोती धान्य घेऊन देईल. याच पद्धतीने म्हणजे एक गारगोटीचं हे खडा म्हणजे किती भाजीपाला, एक गारगोटीचा खडा म्हणजे किती नांगर, किंवा एक गारगोटीचा खडा म्हणजे किती दाढ्या कटिंग, असं सगळं ठरलं का संपला विषय. याच्यानंतर आता नुसत्या गारगोट्या फिरवायच्या. अशा वेळी गारगोटी काय झाली, पैसा झाला, चलन झालं, ओके, मनी झाली. अशा पद्धतीने पूर्वी ऍक्च्युली खळे किंवा सोन्याचे तुकडे किंवा काही मौल्यवान खळे हे वापरले जायला सुरुवात झाली आणि नंतर हळूहळू जसं जशी मानवाच्या याच्यामध्ये प्रगती होत गेली इन्स्टिट्यूशन्समध्ये, म्हणजे राज्य वगैरे वगैरे, मग हळूहळू त्या जा या की बाबा हे गारगोटीचे खडे कन्फ्युजन पण होऊ शकतं, मग गारगोटीच्या खळ्यांच्या ऐवजी काहीतरी सील तयार करा असं झालं. मग नंतर की बाबा हे जड असतात त्याच्याऐवजी हलकं कागदावर लिहून द्या, असं करत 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 पैशाचा शोध लागला. ओके, सो अशा पद्धतीने मित्रांनो हे जे दुई विनिमय पद्धती होती, बार्टर सिस्टीम होती, याच्यातले हे प्रॉब्लेम्स होते की ज्या प्रॉब्लेम्समधून मानवाने पैशाचा शोध लागला आणि पैशाचा शोध हा अत्यंत महत्त्वाचा शोध आहे मानवी इतिहासामधला, राईट. आता पुढच्या लेक्चरमध्ये आपण पैशा नेमके पैशाचे डेफिनेशन्स काय काय आहेत, व्याख्या काय काय आहेत आणि पैसा पैसा नेमका कोणती कार्य घडवून आणतो ते आपण पुढच्या लेक्चरमध्ये बघू, right. Thank you very much.